मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
उमेदवारी मिळालेली आहे. आता कोणत्या जोशामध्ये आपण प्रचार चालू करणार?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी विश्वास ठेवून मला वंचित बहुजन आघाडीची रावेर लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितांना न्याय देण्यासाठी बाळासाहेबांनी उमेदवारी दिली आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रस्थापित पक्षांनी कुठल्याही वंचित घटकाकडे अजिबात लक्ष दिले नाही, ना उमेदवारीकडे लक्ष दिले, ना त्यांच्या न्याय हक्कासाठी लक्ष दिले. व आदरणीय बाळासाहेबांचा आदेश मानून आमची सगळे वंचितची टीम या ठिकाणी रावेर लोकसभेमध्ये विजय संपादन करण्यासाठी जीवतोड मेहनत करून या ठिकाणी विजय संपादन करू. आमच्या प्रचाराचे नियोजन असं आहे की आम्ही 16 तारखेनंतर या मतदारसंघामध्ये प्रचाराची राळ उठवणार आहोत.
बेरोजगार तरुणांसाठी आपलं काय विजन आहे पक्षाचं? कारण की हा परिसर केळीचा आहे, तर केळी पट्ट्यामध्ये आपलं विजन काय असणार?
या भारत देशामध्ये या 10 वर्षात 80 ते 85% शिकलेले तरुण हे बेरोजगार झाले आहेत. यांना कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही. या देशाचे पंतप्रधान म्हणतात, पकोडे तळा, भजिया तळा, हा तुमचा रोजगार आहे. परंतु मी जेव्हा ह्या भागात फिरतो, एक प्रचंड उद्विग्न परिस्थिती आहे. या भागात बरेच विद्यार्थी, तरुण मुलं मुली, काही इंजिनियर आहेत, काही BA BSc झाले आहेत. त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचे रोजगाराचे साधन इथे नाही आहेत. या पूर्ण मतदारसंघामध्ये MIDC नावापुरतीच आहे. जर या भागामध्ये MIDC cluster develop केला, पुणे मुंबईसारखा IT cluster develop केला, तर इथे असणारे इंजिनियर्स व त्याला लागणारा सबसिडी जो स्टाफ असतो त्यामार्फत इथे प्रचंड रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकतो. परंतु या भागात आज मितीला अशी कुठलीही परिस्थिती नाही. तरुण अत्यंत निराशेच्या गर्तेत पडलेला आहे व ह्या तरुणांना आमच्या वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे एक फुलप्रूफ प्लॅन आहे व त्या प्लॅनची आम्ही या भागातला खासदार झाल्यानंतर दिल्ली दरबारी, शेवटी खासदारकी ही पॉलिसी मेकिंगचा भाग असतो, दिल्ली दरबारी अशा पॉलिसी उभ्या करू की ह्या भागातला तरुण हा पुणे मुंबईकडे जाणार नाही. या भागात केळी उत्पादक शेतकरी आहेत, परंतु केळी उत्पादक शेतकरी याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. एक जे सधन आहेत ते व केळीच्या माध्यमातून सुद्धा या भागात छोटे मोठे प्रक्रिया उद्योग करू शकतो, केळी चिप्स करू शकतो, केळीपासून धागा तयार करू शकतो, परंतु त्या गोष्टीत कोणीही लक्ष देत नाही. या भागात कापसाचं पण उत्पादन प्रचंड असतं, परंतु आज परिस्थिती अशी आहे की शेतकरी जे पैसे टाकतो, कापसाच्या पेरणी करतो, त्याला त्याचे निम्मे सुद्धा परतावा मिळत नाही व तो प्रचंड इकडनं तिकडनं पैसे उसनवार व्याजाने घेतो व स्वतःच कर्जाच्या खाईमध्ये स्वतःलाच लोटत असतो. ही सगळी फार उद्विग्न परिस्थिती आहे. या भागात सातपुडा परिसर आहे. या सातपुड्यातल्या दीनदलित आदिवासींना सुद्धा मेन स्ट्रीममध्ये आणणं फार गरजेचं आहे. मराठा समाजाचा मोठा प्रश्न आहे व ह्या सगळ्या प्रश्नांची जाण असणारे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे प्रचंड विजन आहे व माझी आपणा सर्वांना विनंती राहील की आपण बाळासाहेबांवर विश्वास दाखवून या ठिकाणी वंचित बहुजन पक्षाचा उमेदवार कसा जास्तीत जास्त मताने निवडेल हे आपण म्हणजे ही आता काळाची गरज राहिलेली आहे. खूप काही प्रश्न आहे, संविधान वाचवायचे प्रश्न आहेत, देशामधली बेरोजगारी हटवायचे प्रश्न आहेत, कम्युनल राईट्स जे होत असतात किरकोळ प्रमाणात ते सुद्धा आळा घालायची परिस्थिती आहे. या सर्व प्रश्नांना वंचित बहुजन आघाडी एक प्रायोरिटी वॉर फुटिंगवर करेल.
येथे या परिसरामध्ये रावेर मतदारसंघामध्ये केळी उत्पादकांबरोबर केळी कामगारही आहे. 10-15 वर्षापासून येथे भाजपचे खासदार आहे, त्यांच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केल्यासारखे वाटते. तर आपली काय विजन आहे त्याच्याबद्दल की कामगारांसाठी आपण काय करू शकाल?
या भागात भाजपाचे 10 वर्षापासून खासदार ताई आहेत. हायमासच्या पुढे थोडेफार कॉन्क्रीट रस्ते करण्यापुढे यांना कुठलाही विकास माहीत नाही. या भागात केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर केळीच्या पिकासाठी किंवा केळीच्या शेतामध्ये लागणारे जो कामगार असतो त्या कामगाराच्या कुठल्याही न्याय हक्काकडे कोणीही पाहत नाही. केळीचा सीझन संपल्यानंतर त्यांचा दुसरा रोजगार त्याच्याकडे कोणी आजपर्यंत गांभीर्याने पाहिलं नाही. वंचित बहुजनचं इथे खासदार म्हणून निवडून झाल्यानंतर आम्ही वंचित बहुजनच्या मार्फत व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या मार्फत या ठिकाणी केळीसाठी जे लागणारा कामगार वर्ग आहे त्यांच्या रोजगाराच्या व इतर सोयीसुविधांसाठी प्रचंड मेहनत करून त्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.